नमस्कार, मी ॲडव्होकेट संजय पाटील. MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यात 5000हून अधिक विद्यार्थ्यांनी केले सामूहिक वंदे मातरम गायन. संपूर्ण परिसर भारत मातेच्या जयघोषाने दुमदुमला. हिंदू समिती, शिवसेवा प्रतिष्ठान, लोणावळा नगर परिषद, मावळ वार्ता फाउंडेशन, शिवदुर्ग मित्र मंडळ लोणावळा, ITI Lonavala या संस्थांनी या कार्यक्रमासाठी विशेष पुढाकार घेतला. अशा या राष्ट्रमंत्राची 150वी जयंती आगळ्या वेगळ्या उत्साहात लोणावळा येथे साजरी करण्यात आली. 5000 शालेय विद्यार्थ्यांनी एका सुरात संपूर्ण वंदे मातरम हे राष्ट्रगीत सादर केले. सर्व विद्यार्थी तसेच समस्त नागरिक या सुरांनी भारावून गेले. स्वातंत्र्य लढ्यामध्ये वंदे मातरम या मंत्राची काय ताकद असेल याचा अनुभव या सादरीकरणातून अनुभवता आला. आपल्या पुढच्या पिढीला देखील राष्ट्रप्रथम हा संस्कार मिळावा हाच या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. शिरीष रामचंद्र पटवर्धन हे प्रमुख वक्ते म्हणून लाभले होते. वंदे मातरमचा प्रवास त्यांच्या शब्दातून ऐकताना सर्व वातावरण मंत्रमुग्ध झाले. प्रत्यक्ष स्वातंत्र्यपूर्व काळातच जणू ते समस्त श्रोत्यांना घेऊन गेले. देशभक्तीने सर्व उपस्थित जनसमुदाय रोमांचित झाला. एखादी विक्रमी नोंद व्हावी असा हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बापूलाल तारे यांनी केले. प्रास्ताविक शिवसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री धनंजय चंद्रात्रे यांनी अतिशय उत्साहवर्धक शब्दात केले. आभार प्रदर्शन श्री आनंद गावडे यांनी केले. सर्व उपस्थित शाळांचे मुख्याध्यापक व इतर मान्यवरांना यावेळी सन्मानचिन्ह, भारतमातेची प्रतिमा व अखंड वंदे मातरम असलेली फ्रेम देऊन मुख्याधिकारी अशोक साबळे लोणावळा, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक रामघरे आणि ग्रामीणचे तायडे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पाहूया या कार्यक्रमाची झलक.
ध्यास वंदे मातरम, श्वास वंदे मातरम, राष्ट्रभक्ती जागृतीचा मंत्र वंदे मातरम, वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम. या वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. वंदे मातरम गीताचा हा सराव आहे, सराव, प्रॅक्टिस करतायत ते. लोणावळा शहर पोलीस स्टेशन, आदरणीय पानसरे सर, युओ लोणावळा नगरपालिका, या तीनही मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. वंदे मातरम गीत लिहिलेले एक फ्रेम या ठिकाणी देण्यात येत आहे. पुढची शाळा आहे संजू भाऊ, थांबा जरा एक मिनिट. पुढील शाळा आहे लोणावळा, यांच्या मुख्याध्यापकांसमोर तयार राहायचं आहे. डॉक्टर BN Purandare विद्यालय, पुरंदरे विद्यालयाचे लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय पानसरे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मुख्याध्यापकांचा सत्कार होत आहे. भारत माता की. पुढे Don Bosco High School Lonavala, Don बॉस्कोचे principal आले असतील तर त्यांनी कृपया समोर यायचं आहे. शाळा लोणावळा नगरपालिका माध्यमिक विद्यालय खंडाळा. या पुढील शाळा आहे शांती सदन, शांती सदन हायस्कूलचे मुख्याध्यापक, शांती सदन हायस्कूल आहे All Saint High School, All Saint High School Lonavala. पुढील शाळा आहे
कडक झालं एकदम.
प्लायवूड इंटरनॅशनल. या सर, या या या. आले ना ते काय सर, या लवकर या जरा, त्यांना जागा द्या समोरून.
मनोदेवता भारत माता या सगळ्यांना स्मरतो. तुमचं सगळ्यांचं लक्ष माझ्यापाशी असेल. एक दैवी कार्यक्रम लोणावळ्यात होतोय. एक शानदार आवाज द्यायचा का, म्हणजे सगळ्यांना बरं वाटेल. भारत माता की. किती जास्त संख्येने आपण, तसा आवाज आला पाहिजे बरं, मनापासून. इकडचा आला नाही, इकडचा दिसला नाही मला आवाज. भारत माता की. वंदे वंदे वंदे. माझ्या प्रिय बंधूंनो, भगिनींनो, आज बरोबर 150व्या वर्षी, आजपासून आधी ऋषी बंकिमचंद्रांना आपल्या स्वप्नात भारत मातेचं दर्शन झालं. भारत मातेचं दर्शन झालं काय आणि पटापट पटापट त्यांच्या डोक्यातनं त्या मातेला वंदन केलं गेलं काय. त्या मातेला वंदन करताना ते जे शब्द तोंडातून आले ते दणकन जागे झाले आणि ते शब्द त्यांनी रेखाटायला सुरुवात केली, वंदे मातरम, वंदे मातरम. आणि भारत माता साक्षात समोर आहे आणि तिला मी वंदन करतोय आणि तिचं वर्णन करतोय, अशी सगळी कविता त्यांनी लिहून काढली. ती कविता लिहिल्यानंतर त्या दिवशी म्हणजे 7 नोव्हेंबरला त्या कवितेचा जन्म झाला. नवे नवे तो नुसता जन्म नव्हता, या भारताच्या जे परकीय आक्रमण आपण सगळे सोसत होतो, आपले पूर्वे सोसत होते, त्या सगळ्याच्या स्वातंत्र्य मंत्राचा तो एक मंत्र होता. त्यांनी ते गायलं काय आणि लोकांचं स्फुल्लिंग चेतलं काय, एकच वेळ झाली. साधी गोष्ट नव्हती. करोडो करोडो भारतीयांनी आपलं सगळं विसरून वंदे मातरम मध्ये स्वतःला झोकून दिलं. असं म्हणतात, राष्ट्रभक्ती ले हृदय में हो खडा यदि देश सारा, संकटों पर मात करे यह राष्ट्र विजयी हो हमारा. म्हणजे आमचं राष्ट्र तेव्हाच जागृत होतं जेव्हा आमच्या सगळ्यांमध्ये एका वेळेला राष्ट्रभक्ती येते. ती राष्ट्रभक्ती कशी आली तर या मंत्रातनं आली. ते जे ज्यांच्या हातात शस्त्र होती त्यांनीही वंदे मातरम म्हटलं. ते ज्यांच्या हातात, ज्यांच्या मनापासून अहिंसा बाळगली त्यांनीही वंदे मातरम म्हटलं. या मातृभूमीला स्वतःच्या आईपेक्षा मोठं समजलं, स्वतःच्या आईपेक्षा पूज्य मानलं आणि तिला सर्वस्व अर्पण केलं, त्याला वंदे मातरम म्हटलं जातं. करोडो करोडो लोकांनी यातना भोगत करोडो वेळा म्हटल्यामुळे सिद्ध झालेला मंत्र आहे. हाच मंत्र आपल्याला टिकवणार आहे, हाच मंत्र आपल्याला अखंड ठेवणार आहे, हाच मंत्र आपल्याला ताकदवर करणार आहे. त्यामुळे आपण सगळे मोठे या सगळ्या पुढच्या पिढीला हा संस्कार देतो आहोत. आज हा संस्कार विधी आहे. एकदा नीट, अजून तीनदा द्यायचा आहे आवाज जरा नीट. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. माझं प्रास्ताविक संपवतो, पुढचा कार्यक्रम चालू.
ध्यास वंदे मातरम, श्वास वंदे मातरम, राष्ट्रभक्ती जागृतीचा मंत्र वंदे मातरम, वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम. या वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. वंदे मातरम गीताचा हा विनंती करतो, चीफ ऑफिसर लोणावळा नगरपालिका यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरणीय श्रीश पटवर्धन साहेब यांचा सत्कार सन्मान करायचा आहे. आपल्या कार्यक्रमाच्या आजचे प्रमुख वक्ते माननीय श्रीश पटवर्धन साहेब यांच्या या ठिकाणी सत्कार सन्मान होत आहे. आदरणीय साबळे साहेब, चीफ ऑफिसर लोणावळा नगरपालिका यांच्या शुभ हस्ते हा सत्कार सन्मान होत आहे. माननीय शिरीष पटवर्धन, आपण वाणिज्य शाखेचे पदवीधर असून वकिलीचे शिक्षणही आपण पूर्ण केले आहे. लहानपणापासूनच संघ स्वयंसेवक म्हणून आपण कार्यरत होता. 1980 पासून आपण स्वरूपवर्धिनी संस्थेच्या कार्यात सहभागी झाला. 1983 पासून स्वरूपवर्धिनी संस्थेचा पूर्णवेळ कार्यकर्ता आणि तदनंतर संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून आपण जबाबदारी स्वीकारली. 5 वर्ष भारतीय मजदूर संघाचे वकील म्हणून.
विद्यार्थी मित्रांनो आणि उपस्थित नागरिक, माता भगिनी आणि बंधूंनो, लोणावळ्यामधील वेगवेगळ्या शाळांमधील शिक्षक शिक्षिका प्रतिनिधी आणि पूर्ण होत आहे. कार्तिक शुद्ध नवमी 1875 या दिवशी ऋषी बंकिमचंद्र यांना हे गीत स्फुरलं. त्या निर्मितीलाही 150 वर्ष झाली आहेत. जगामध्ये हे एकमेव गीत असं आहे की ज्या गीताचं स्मरण त्या देशातला समाज 150 वर्षानंतर सुद्धा करतोय, हे त्या गीताचं वैशिष्ट्य आहे. हे गीत निर्माण कसं झालं त्याची कथा पण खूप प्रेरक आहे. 1875च्या नवरात्रीमध्ये अष्टमीच्या दिवशी ऋषी बंकिमचंद्र नैहाटीला एका देवीच्या मंदिरात बसले होते. देवीसमोर एक टक लावून पाहत होते, ध्यान लागलं होतं आणि अचानक त्यांना त्या देवीच्या मूर्तीच्या जागी भारत माता उभी असं त्यांना दिसायला लागलं. अतिशय प्रसन्न मुद्रेतली भारत माता, तिच्या उजव्या मांडीपाशी एक छोटं बाळ उभं आहे, म्हणजे भारताची लेकरं. आणि ज्या दुष्ट राक्षसाचा तिने वध केला, जो तिच्या डाव्या पायापाशी आहे, त्या जागी ऋषी बंकिमचंद्रांना ब्रिटिश अधिकारी दिसायला लागले. त्यांना आश्चर्य वाटलं की मला हे काय दिसतंय. अस्वस्थ झाले की माता काय संकेत देते. आणि त्यांच्या असं लक्षात आलं की या देवीच्या रूपातनं भारत मातेने मला दर्शन दिलंय आणि तिला काहीतरी वेगळं हवंय. अस्वस्थ होऊन ऋषी बंकिमचंद्र आपल्या घरी परत गेले. पण डोक्यात एकच विचार चालू होता की मूर्तीच्या पायापाशी राक्षस आहे, तिच्या हातात शस्त्र आहे आणि त्याच्या जागी मला एक प्रसन्न मुद्रेची भारत माता आणि तिच्या डाव्या पायाशी असलेला जुलमी ब्रिटिश अधिकारी आणि त्याचा ती शिरच्छेद करते असं ते रुद्र रूप त्यांना दिसलं. हा काय अर्थ आहे असं ते विचार करत होते. एक महिना याच्यामध्ये गेला. कार्तिक शुद्ध नवमीच्या दिवशी त्यांना अचानक असं वाटलं की मला आता काहीतरी लिहावं असं वाटतंय आणि कागदावर ते लिहायला लागले. एक टाकी ती कविता लिहिली गेली. कवी आल्यानंतर ते एका अर्थाने खूप मनाने शांत बसलेले होते, शांत झाले होते, मनातली अस्वस्थता गेली होती. ते सरकारी नोकरीमध्ये होते, अधिकारी होते. त्यांचा तो सहाय्यक होता. तो सहाय्यक ऋषी बंकिमचंद्राच्याच भावाच्या वृत्तपत्रामध्ये काम करत होता. त्यांनी तो कागद पाहिला टेबलावर, त्याला ती कविता दिसली आणि कविता दिसल्यावर तो बंकिमचंद्राला म्हणाला की बंकिमदा, काय योग्य वेळी तुम्ही कविता लिहिली आहे. आपल्या पेपरमध्ये पेपर छापताना जे एक छोटा कॉलम शिल्लक राहिला, बरोबर त्या ती कविता बसेल, तर ही कविता त्या जागी टाकू का? पेपर छापणाऱ्याला माहिती असतं की सगळे कॉलम भरण्यासाठी मजकूर सारखा लागतो, जागा कमी राहिली, शिल्लक राहिली तर काहीतरी भरावं लागतं. यांच्या सहाय्यकाला वाटलं की त्या रिकाम्या जागी ही कविता टाकू. बंकिमचंद्र त्याला म्हणाले, अजिबात नाही, ही कविता जागा भरण्यासाठी नाहीये, जागा करण्यासाठी आहे. त्या ध्वजावरती 8 कमळं होती आणि मधल्या पट्ट्यामध्ये लिहिलं होतं वंदे मातरम. काँग्रेसच्या अधिवेशनाला आलेल्या प्रत्येकाला स्वतंत्र भारताचा ध्वज कसा असेल याची पहिली कल्पना प्रदर्शित केलेल्या त्या झेंड्यातनं आली. 1906 मध्ये पुढच्या अधिवेशनात विवेकानंदांच्या धाकट्या बंधूंच्या हस्ते पुन्हा एकदा ध्वज फडकवण्यात आला. तो फडकवण्यात आला, त्याच्यावरही शब्द होते वंदे मातरम.
आणि तुम्ही विद्यार्थी आणि लोणावळकर हे इतिहास विसरलेले नाहीत याचं हे उदाहरण आहे. निश्चित आज संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये इतिहास आपण घडवलेला आहे. आजचा दिवसही लोणावळकरांसाठी ऐतिहासिक असाच आहे. या दैदिप्यमान देशभक्तिमय सोहळ्याचे, या सुवर्णक्षणांचे आपण साक्षीदार आहोत. आपल्या सर्वांच्या अनमोल अशा सहकार्यामुळे आजचा सोहळा संपन्न होत आहे. लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय साबळे साहेब यांचे आम्ही कायमच ऋणी राहू. त्यांनी आमची ही संकल्पना उचलून धरली व सर्वतोपरी सहकार्य केले. लोणावळा नगर परिषद शिक्षण विभागाचे प्रशासनाधिकारी माननीय पानसरे साहेब यांनीही सर्व शाळांना मार्गदर्शन करून या सोहळ्याचे महत्त्व पटवून सर्वांना सहभागी होण्यासाठी आवाहन केले. या सर्वांचा आम्ही ऋणी राहू. आजच्या
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.